तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.
I News.
गांडूळ खताचा वापर करणे म्हणजेच आयुर्वेद व शास्त्रोक्त पद्धतीने शेती करणे. गांडूळ खतामुळे शेतातील जीवसृष्टी वाढण्यास मदत होते, शेतीचा पोत सुधारतो, पाण्याचा निचरा होण्यास मदत होते, पीएच नियंत्रणात राहतो, उत्पादन क्षमता वाढून पर्यावरणाचा समतोल राखला जातो, जमिनीत हवा खेळती राहते, यामुळे उत्पन्न भरघोस मिळते. 21व्या शतकाकडे वाटचाल करताना शेतकऱ्यांनी गांडूळ खताचा वापर करून नैसर्गिक शेती केल्यास कृषीरत्न होऊ शकतात, असे मत कृषी विभागाचे उपसंचालक जगदीश पाटील यांनी व्यक्त केले. राज्यातील विविध कृषी विद्यापीठातील तज्ज्ञ मार्गदर्शक व जिल्ह्यातील वरिष्ठ कृषी अधिकाऱ्यांसह तालुक्यातील कृषी अधिकाऱ्यांनी संयुक्त दौरा केला. यावेळी त्यांनी शासकीय योजनांचा लाभ घेऊन नाविन्यपूर्ण शेती व उद्योग क्षेत्रात प्रगती साधणाऱ्या शेतकऱ्यांच्या प्रकल्पांना भेट दिली. satana येथील रवींद्र देवाजी खैरनार या शेतकऱ्याच्या गांडूळ खत प्रकल्पाला कृषी अधिकाऱ्यांनी भेट दिली. त्यावेळी उपस्थित तालुका कृषी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना कृषी उपसंचालक पाटील बोलत होते.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी जगदीश पाटील, कृषी उपसंचालक, नाशिक. आज आपण <clears throat> रविभाऊंच्या शेतावर जेव्हा आलो तर एक प्रयोगशील आणि प्रगतिशील आमचे शेतकरी 20 वर्षापासून डाळिंबात खूप चांगल्यापैकी काम केलं आहे आणि <clears throat> जे डाळिंबाचे तेव्हाचे दिवस जे अतिशय कठीण परिस्थितीचे होते की जेव्हा 20 रुपये 22 रुपये भाव होता, अशा कठीण परिस्थितीत टिकून राहून त्यांनी आज रोजी फलोत्पादन पिकांचा आणि कृषी विभागाच्या विविध योजनांचा अवलंब करून खूप चांगली प्रगती केलेली आहे. आज त्यांच्या शेतात सीताफळ, ड्रॅगन फ्रूट, पपई, डाळिंब यासारखी पिकं, फळपिकं आहेतच आहेत, परंतु त्याच्या मूल्यवृद्धी होण्यासाठी आणि चांगली क्वालिटी मिळण्यासाठी त्यांनी गांडूळ खताचा अतिशय चांगला प्रकल्प इथे राबवलेला आहे. शेतकऱ्याने बाहेरच्या कृषी सेवा केंद्रांमधूनच सगळं निविष्ट आणण्याच्या ऐवजी आपल्या शेतातच खतांचा कारखाना कसा करावा याचा एक आदर्श मूर्तिमंत उदाहरण त्यांनी इथे लावून दिलं आहे. त्यांना आत्ताच कृषी विभागाच्या मदतीने आणि आमच्या आत्मा अंतर्गत आदर्श शेतकरी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेलं आहे. तसं जर बघितलं तर त्यांची ही शेती बघून एक उद्योगरत्न आणि कृषीरत्न पुरस्कार मिळण्यासाठी सुद्धा ते पात्रच आहेत. उत्तरोत्तर त्यांची प्रगती अशाच पद्धतीने होत राहो या आमच्या कृषी विभागाच्या वतीने त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. आणि त्यांनी जो काही हा सर्व कृषी विभागाचे जिल्ह्याचे अधिकारी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ यांना आज त्यांच्या प्रकल्पाला भेट देऊन जे काही माहिती दिली, त्याच्यामुळे निश्चितच आज इतर शेतकऱ्यांनासुद्धा, इतर जिल्ह्यातील इतर शेतकऱ्यांनासुद्धा याचा नक्कीच फायदा होईल असं मी आपल्याला आश्वासित करू इच्छितो.
कृषी विद्यापीठाच्या शास्त्रज्ञ व जिल्ह्यातील कृषी अधिकाऱ्यांनी गांडूळ खत प्रकल्पास भेट देऊन पाहणी केली. प्रकल्पात वापरलेल्या सामुग्रींची माहिती घेत काही टेक्निकल बाबींचे मार्गदर्शन यावेळी करण्यात आले. खैरनार यांनी गांडूळ खतावर करीत असलेल्या डाळिंब, ड्रॅगन फ्रूट, पपई, कांदा आदी फळबागांची पाहणी करून समाधान व्यक्त केले. या शिष्टमंडळात आत्मा विभागाचे प्रकल्प संचालक RS Nikam, उपविभागीय कृषी अधिकारी गोकुळ अहिरे डमाळे, गोकुळ वाघ, योगेश पाटील, मंगेश बडगुजर, तालुका कृषी अधिकारी नरेंद्र महाले, SS Pawar, Sonawane, Vijay Patil, Bhattu Patil, मंडळ कृषी अधिकारी SS Bhoye, RS Chavan, Gorve आदींसह विद्यापीठाचे शास्त्रज्ञ सहभागी होते. baglan तालुक्यातील मयूर जयेश चोपडा, नानाभाऊ मोतीराम शिंदे, विलास भालचंद्र दंडगव्हाळ, मंगल अनिल वाघ, लक्ष्मी मधुकर मोरे या शेतकऱ्यांच्या शेतातील फळबागा व प्रकल्पांची पाहणी केली. चौंधाणे येथे आढावा सभा व चर्चासत्र संपन्न झाले.
मी माझ्या शेतात एक गांडूळ प्रकल्प राबवला आहे. कृषी विभागाचे, जिल्ह्याचे अधिकारी व तालुका कृषी अधिकारी सर्व मिळून जवळजवळ 30-40 लोकांची टीम माझा प्रकल्प पाहण्यासाठी आले होते. पाहून त्यांना खूप समाधान वाटले. त्यांनी मला काही मार्गदर्शन पण केले. काही त्रुटी होत्या त्या पण मी आता सुधारण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि प्रकल्प टाकण्यामागे माझा एकच हेतू आहे. मी गेल्या 10-12 वर्षापासून माझ्या शेतीसाठी 2 बेड वापरत होतो. त्या 2 बेडपासून जे गांडूळ खत मिळायचे ते शेतीला वापरून माझ्या उत्पन्नात आणि क्वालिटीमध्ये खूप मोठा बदल झालेला दिसला आणि त्यामुळे इतर शेतकऱ्यांच्या पण खूप मागण्या होत्या गांडूळ खताबद्दल. सर्व शेतकरी मित्रांच्या मागणीचा अंदाज घेऊन मी एक माझ्या शेतात 20 गुंठ्यामध्ये एक प्रकल्प राबवला आहे, जेणेकरून मला जो फायदा झाला आहे 10-12 वर्षात शेतीमध्ये तो सर्व शेतकरी मित्रांना होईल आणि इथून पुढे गांडूळ खत, सेंद्रिय खत ही काळाची गरजच ठरणार आहे. त्याच्यामुळे माझ्या डोक्यात ही कल्पना आलेली आहे.
तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.
I News.